चड्डू.
अरे पलीकडल्या ह्याच्यात बघितलं का विकास आपण त्या टेंट मध्ये?
हम्म.
अरे ते पण एक्झिटच आहे.
हा.
कापसाचा वाण.
महाराज.
टाकते गिऱ्या करत टाकते ते ब- हे करा.
अरे
विश्वास कोणाला घ्यायचा आहे? साबण भेटून
झालं.
जाते.
हा.
एका महिन्यात त्वचा त्वचेवरील
औरंगजेबाच्या सैन्याच्या महाराजांच्या तलवारी सुद्धा आहेत.
काय रे हे?
हे लिंबू आहे, लिंबू.
अरे नाही, मसाज नाही.
नाही नाही, खरं लिंबू. मान, पाठ, कंबर दुखीवर, जडीबुटीवर एकदम उत्कृष्ट असा औषध आलेला आहे परभणीमध्ये. याचा तुम्ही वापर करू शकता. देख टाकण्याचा लावण्यासाठी फ्री आहे. टेन्शन तणाव मुक्त, टेन्शन मुक्त. सर्दी जर झाला असता तुम्ही एकदा लावून बघू शकता. कंबर दुखी सध्याला पोलीस भरती मुलांची चालू आहे.
हो, कापूस भिजवायचं, स्वतः लावताना इकडे बघायचं नाही, बघा इकडे बघायचं आणि इकडे घासून लावायचं. आणि इकडे बघितलं की डोळ्याला दुखते.
V V V V V V V V I P आंबा उत्कृष्ट प्रकारचा इथं फळरोप वाटिका आलेल्या आहेत. तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता.
सहा महिन्यामध्ये आंबा उगवण्याची प्रोसेस.
सहा महिन्यामध्ये आंबा उगवेल. नारळाचं रोपटं तुम्ही बघू शकता.
आपण ब्लॉग करायला ब्लॉग बनवायचं.
सरचं चॅनल आहे ना आपलं?
हा जड्डू.
यायचे.
यशवंत तलवार पलटी मारतो. आईस्क्रीम वाली करायला काय? हो.
हम्म हम्म.
ए, मला नका थांब, ते कोण पण शॉर्ट लागून जनावर मध्ये घुसू नका. एक खाटू श्याम राज हर्बल इथं आलेला आहे, तुम्ही इथं येऊन बघू शकता. त्यांनी त्यांचं असं म्हणणं आहे की खूप गुणकारी आहे त्यांचा मलम. आतापर्यंत कित्येक जणांना त्यांचा फायदा झालेला आहे. तुम्ही येऊन इथं बघू शकता, त्यांचा खूप फायदा झालेला आहे. असं कित्येक पेशंट बरी झालेले आहे, मान पाठ कंबर दुखेवाले. चला, नारायणजी गुळ उद्योग,
हे काय?
गुळ उद्योग, नारायण गुळ उद्योग, नंदगाव, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथून आपण ऑर्डर करू शकता. माहिती त्यांचा अतिशय उत्कृष्ट प्रकारचा असं गुळ आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांचा ऊस पण खूप नंबर एक आहे आणि गुळ चांगला आहे त्यांचा, तुम्ही बघू शकता. सरित तयार तर पावती करायला तर तयार.
सर बोलवायला.
नंदगाव तालुका किनवट, नांदेड तुम्ही भेट देऊन घेऊ शकता. सरांकडे आपण माहिती घेऊ.
काय माझं नाव एवढं अवघड आहे का? मग त्यांना ते रघुनाथच लिहिलं येते.
दारूमुळं दारूमुळं कित्येक कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत, त्यामुळे काळाची गरज आहे. अल्कोहोलिक्स अनॉमिक्स अल्कोहोलिक्स अनॉमिक्स सेवा संघ महाराष्ट्र परभणी यांच्या वतीने हे अभियान सुरू करण्यात आलं आहे. तुम्ही इथे येऊन भेट देऊ शकता आणि आपल्या प्रियजनाची काळजी घेऊ शकता.
नाही, इकडे कोण येईल रडल्या माणसं.
एरवी
बोल.
एरवी आयटोचा तुम्ही गाडीचा खर्च शेतमाल पोहोचवण्यासाठी करू शकत नाही, म्हणून ही बाईक आहे, याच्यावर तुम्ही तुमचा घरगुती माल नेऊन विक्री करू शकतात मार्केटला. त्यामुळे स्वस्तात भालेराव मोटर्सला तुम्ही भेट देऊ शकता घेण्यासाठी. तुम्ही बघू शकता इथं एक ऐतिहासिक वस्तूचा संग्रह ठेवलेला आहे, जेणेकरून आपल्या येणाऱ्या पिढींसाठी आपलं हे जतन जतवणूक झाली पाहिजे. इथं गदा ठेवलेला आहे.
हा.
जुन्या काळाचा टेलिफोन तुम्ही बघू शकता. आता जरी जगमगत झाला असलं तरी पण यावर खूप काम भागलेलं आहे. हो, चिवड्यांच्या व्हरायटी दिसत आहे.
अय चिवडे. हा यशवंत भाऊ सर.
पावळी चिवड्याबद्दल काय म्हणशील?
हा.
पावळी चिवड्याबद्दल काय म्हणशील?
चिवड्या इथं खूप व्हरायटी दिसत आहे चिवड्याच्या. बीडला जाऊन यांचे प्रॉपर दुकान बीडला आहे, तर तुम्ही ऑर्डर जर तुम्हाला तुमच्या शुभ कार्यासाठी लागत असेल तर तुम्ही मागवू शकता.
अरे टाटाजींचं काय आहे? हा जरी आपल्या परभणीचे जरी झरीकर मसाले,
झरीकर मसाले परभणीचे.
शून्यातून विश्व घडवणारे झरीकर मसाले, स्वादिष्ट, उत्कृष्ट, रुचकर भोजनासाठी तुम्ही एकदा भेट देऊ शकता. यांचं काय इन्स्टंट ढोकला, ढोकळ्याचं पीठ आहे इथं इन्स्टंट पीठ. इथे धर्माबादचे शुद्ध लाल मिरची पावडर भेटत आहे. थेट शेतकरी ते ग्राहक, म्हणजे इथं कुठेही भेसळ नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि मिरची अत्यंत उपयुक्त लागत असते, कारण की प्रत्येक पदार्थामध्ये मिरचीचं प्रमाण हे घ्यावंच लागतंय. त्यामुळे तुम्ही अवश्य इथे भेट देऊ शकता. ते तुम्हाला ऑर्डरवर पण देऊ शकता. त्यांचा संपर्क नंबर एकदा दाखवू शकता तुम्ही. पुढे
ते हे
ह्याच्या ह्याच्या एकदा ऍडव्हर्टाईज कर ना, ज- जुन्या काळातले ऍडव्हर्टाईज बघ ना एकदा, लय गरम आहे.
आपण
हा यशवंत
हां
बघ तर हे.
भाऊ,
काय इथं, अरे हां थांब, हे कर, पॉज कर.
ए यशवंत भाऊ, हा
घोंगडीत ना विकास, विकास घोंगडी,
हम्म
घोंगडी म्हणतात.
या सर. हा
सर असे साडीचे दालने इथं आहेत. या जीन्स पॅन्टच्या गर्दीमध्ये पंजाबी ड्रेस.
विकास चरखा,
मग इथं बापूजींचा चरखा दिसत, बापूजी
अवे गांधीजी.
गांधीजीचा चरखा सुद्धा आहे.
बापूजींचा इथं चरखा दिसत आहे, ज्या ज्यावर ते सूत सूत करत होते.
सूत त्यांचा एकच उद्देश होता की स्वदे स्व देशा स्वतःच्या देशाचे. समोर अजून भारी आहे.
सहाला नाहीये, पावणे पावणे पाचला ट्रेन आहे, पावणे पाचला.
समृद्ध शेती, उन्नत शेतकरी. आता.